नमस्कार, तुमचं Leena's Swadisht किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीच्या खानदेशात बनवतात त्या घाऱ्या बनवून दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूया. बेसन पीठ, तिखट, मीठ, हळद, ओवा आणि जिरं पूड आणि हिंग. तळण्यासाठी आणि मोहनसाठी तेल. बेसन पीठ घेतलं, तिखट टाकलं, चवीप्रमाणे घ्या, जसं आपल्याला तिखट कमी तिखट जास्त तिखट लागतं तसं घ्या. मीठ, हळद, जिरं पूड आणि ओवा क्रश केलेला, हिंग. आता आपण त्याच्यात गार तेलाचं मोहन देऊया. अशी मूठ वळायला पाहिजे, असं छान मोहन द्यायचं. तरी आपल्याला हे दोन टेबलस्पून तेल लागलं. हे बेसन पीठ आहे, त्याच्यामुळे याच्यात पाणी टाकताना थोडं थोडंच टाकायचं.
थोडं थोडं पाणी घेऊन हा गोळा मी आता मळाला. तो जास्त सैल पण नाही भिजायचा, म्हणजे जास्त घट्ट पण नाही. गोळा चांगला रगडून रगडून एकजीव केला. त्याला वरतून थोडंसं तेल लावू आपण. हे बघा, अशा प्रकारे हा गोळा मळला गेला पाहिजे. आता आपण मोठी पोळी लाटून नंतर छोटे छोटे पण त्याच्यात वाटीने किंवा ग्लासने त्याला आकार देऊ शकतो, नाही तर मग छोट्या छोट्या गोळ्या अशा घेऊन पण लाटू शकतो. तर मी आता मोठी पोळी लाटून घेणार आहे आणि मग आकार देणार आहे. लाटताना थोडंसं पीठ लावा, थोडंसं पीठ लावून लाटायचं.
जास्त बारीक लाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. बेसन पीठ असल्यामुळे आपण किती रगडून त्याचा गोळा केला, नंतर लाटी केली तरी सुद्धा त्याला असे तडे जाणार. मग लाटता लाटता असं झालं की हे तडे गेले की मग आपण थोडंसं असं जुळवून घ्यायचं, परत मग लाटायला घ्यायचं. आपण गॅस पण पेटवून घेऊ, एकीकडे तेल गरम होत राहील. ही पोळी आपण आता मोठी लाटून घेतली आहे. आता याला गोल गोल आकार देण्यासाठी मी हा ग्लास वापरणार आहे. वाटीपेक्षा हे छान पडतं, धरायला पण छान असतं. जेव्हा आपण हे ग्लासने गोल आकार देणार ना तेव्हा पहिल्यांदा ते पिठात असं बुडवून घ्यायचं, म्हणजे ते निघायला सोपं होतं त्याच्यातून. पीठ लावलं तर कसं पटकन सुटलं, ते ग्लासला चिकटलं नाही. याला अशी डिझाईन पण काढू शकतो. दोन चिमटीमध्ये असं पकडायचं. अशा प्रकारे ह्या सगळ्या घाऱ्या आपल्या लाटून झाल्या आहेत. आता आपण त्या तळूया. तेल तापलंय का ते छोटीशी गोळी टाकून बघूया. तापले, आता टाकू. ही घारी टाकल्यानंतर तळताना असं तेल त्याच्यावरती टाकायचं, म्हणजे ती फुगते छान. असं गरम तेल टाकत राहायचं.
लालसर रंगावरती तळायचं, म्हणजे आपल्या तळल्या गेलेत हे समजतं आपल्याला. अशा प्रकारे आपल्या सगळ्या घाऱ्या तळून झाल्या आहेत आणि किती खुसखुशीत झाल्या आहेत ते बघा. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरी मुलांना खाऊ म्हणून ह्या घाऱ्या करा आणि तुम्हाला आवडल्या की नाही ते कमेंटमध्ये मला सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आठवणीने करा. बाय बाय, परत भेटू पुढच्या रेसिपीजमध्ये.